दिदे दिदे अं, तू न तुझं लग्न झाल्यावर नवऱ्याच्या रूपात कशी दिसशील का तू?
काय?
तुला बघायचं का? हा बघ समोर आरसा आहे ना, त्या आरशात बघ आता तू कशी दिसशील.
हम्म बघू. हा.
हो तुला काय करणं माहिती का, असं की तसलं ही बांधणार साखळी बांधणार असली छान दिसते साखळी, काय म्हणते का ह्याला?
मंडुळे.
मंडळ येते काय?
हम्म.
मग तू पण विचार केला की नाही काय म्हणती?
अरे मी एवढा विचार केला नव्हता आधी. ही मला माहिती आहे, लग्नात बघितले मी मंडुळे असते त्या, ती म्हणून मला माहिती आहे त्या. मी विचारच केला नव्हता आधी.
हा
माझं लग्न झाल्यावर काय होईल, मी नवऱ्याच्या घरी गे- झाल्यावर गे- गेल्यावर काय होईल, तिथनं माहेरला आल्यावर मी काय होईल, तुझी बायको आल्यावर मी तुझ्या संग भांडेन, असं करेन तसं करेन. मी विचारच केला नव्हता रे, म्हणून म्हणलं मी विचार केला नाही म्हणून.
पण माझं लग्न झालं मी तर कसं दिसतंय पाहिजे तुला? हो असा दिसणार बघ मी. हा छान दिसतोय ना मी.
हा विदूषक, मला माहितीच होतं असं करणार म्हणून.
काय अगं तिथे
काय ग दिदे काय ग फिदे.
काय पण बोलती बाबा तिथे तर हे जा.